लका हॉटेलवर काही गर्दी दिसेना आज, काय अजून कस्टमर आलेलं दिसेना. जाऊ द्या, नाद करते काय असं दाखवायला लागतं. स्टॉक आपल्याकडे भरपूर असतो बिसलरीचा. हा, क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर असते आपल्याकडे. कसं आहे, कोणाकोणाच्या नशिबात हे बघाय सुद्धा नाही. आपलं नशीब एवढं मोठं आहे, आपण सत्यानं चालतो, खोट्यानं कधी चालत नाही. आणि माल गाडीशिवाय आपल्याकडे येत नाही. आणि ओमनी असा ब्रँड आहे कोणाच्या नशिबात पण नाही. हा, ओमनी सारखी गाडी अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या जगात कुठं नाही. बसायला उठायला माल न्यायला आणायला एक नंबर ओमनी गाडी. आणि कसं आहे माहित आहे का, ही लक्ष्मी आहे का नाही कोणाच्या नशिबात पण नाही. कसं आहे क्वालिटी, आपण लोकल ठेवत नाही, ब्रँड ठेवतो. बालाजी नाद करते का यावाच लागतंय हॉटेल nathach i pandhari. हा. लका माणसांच्या दीपावली बिपावली होते ते. आता लगे लगे तर कशी उधारी माणसाला मागायचे. आणि तवर साहेबाचा फोन आलाच. मला पण माहित आहे आपण लोन घेतलंय, आपण लोन फेडलं पाहिलाय नेहमीप्रमाणे प्रत्येक हप्त्याला. पण आता हे तर कसं आहे, अजून उधारी नाही काय नाही, तवर आलाच. पण तरी पण उचलतो. हॅलो, बोला की साहेब. हा, भरलाय हप्ता, बरोबर आहे. पण अजून काय झालंय, काय काय माणसं गावी गेले ते, त्याच्यामुळं काय अजून काय पेमेंट काय जमा त्यांनी केलं नाही. अहो हो बरोबर आहे, पण कसं आहे पेमेंट जमा केल्याशिवाय तर आता मी तर हप्ता भरू शकत नाही. तर कसं आहे, आमची पण तारांबळ चालू आहे, त्यात पाऊस पाणी भरपूर झाला आहे, अजून कामधंदा माणसांना लागत नाही ते, आणि उधारी पण जमा करत नाही ते ना माणसं. अहो कारण नाही सांगत, पण कसं झालंय माहित आहे का, आता सध्या सगळ्यांच्या सुजा अजून चालू झाल्या नाहीत, कामही चालू झाले नाही ते, त्याच्यामुळं माणसं काय अजून पेमेंट काय देणार ते. आणि आता ऊसतोडीवाले हे आल्यानंतर सगळे पेमेंट हे सगळे जमा करत्यान, करतो एवढ्या दोन चार दिवसात हप्ता जमा करतो.
अहो पेनल्टी ही लागेल. अहो ऐकून घ्या ना, कंटिन्यू हप्ता भरतोय, तसं नाही तुमचं बुडवत. आणि तुमचा किती बारा हजार पाचशेचा आहे ना, देतो, नाही म्हणत नाही. फक्त थोडी आता सध्या कंडिशन खराब आहे. खराब म्हणजे थोडक्यात म्हणजे कसं होतंय, माणसांना कामधंदा नसल्यामुळे हॉटेलकडे जास्त फिरकत नाहीत माणसं. करतो करतो, नका टेन्शन घेऊ. ठेवू का फोन? ठेवतो फोन. काय लका ह्या साहेबांना दमच नाही, माणसं अजून दीपावली खाते ते तवरच द्या पैसे, हप्ता भरा. आणि मी तर एवढं सामान भरलं या, असं वाईट वाटतं या, मोकार कर्ज काढून हे उद्योग केला या. अवघड आहे, जाऊ द्या. आला साहेब तरी देऊ टोलवून. कसं आहे आपल्याला कारण सांगा येते तीच की, त्याचं काय असतं राव. काय अवघड झालंय देवा. उधारी तर एवढी वैगच भरली या, सांगता येच नाही किती कोणाची उधारी आहे आणि काय आहे. मी तर एवढं मटेरियल लावलंय, सामान भरलं या आणि खाली झालंय पण ते, पण उधारीच काय गोळा होईना देवा, कसं व्हायचं. आला फोन लावतो आज साहेब आलं तर त्याला पैसे दिल्याशिवाय जमणार नाही. हॅलो, हा हॉटेल nathach i pandhari हा बोलतोय, सुरचावून बोलतोय. हॅलो, अहो ते बिल राहिलेलं तेवढं करा की, आज मला पेमेंट जमा करायचं होतं, साहेब येणार होते, हप्ता असतो ना आपला, तेवढं करा पेमेंट जमा. अहो बरोबर आहे, पण तुमची कारणं कुठवर मी ऐकू, कारणं देऊ नका, तेवढं पेमेंट जमा करा काय पण करून आज. बरं बरं चालतंय चालतंय. काय लका माणसांना उधारी देऊन सुद्धा ही असली कारणं देते ते. अजून दुसऱ्याला फोन करतो. मला ही जी उधारी किती आहे? पाच हजार तीनशे. काय उधारीची नेली या, अवघड झालं. धंदा करायचा कसा? हॅलो, हॉटेल nathach i pandhariतनं बोलतोय. अहो तेवढे उधारी जमा करा की. अहो लई झालेत पेमेंट, पाच हजार तीनशे तीस रुपये झाल्यात. अहो किती दिवस तुम्हाला फोन करतोय, तुम्ही साधा रिप्लाय देना. अहो मान्य आहे, पण मला पण येतं हप्त्याला ह्याला माणसांना तोंड द्यायला लागतंय, कुठवर तो तोंड देत बसू. करा करा तेवढे आज काही पण करून जमा करा, थोडे का होईना, दोन हजार का होईना पण जमा करा. माझ्या डोक्याला लई टेन्शन आलंय. अहो ते हप्त्याला सा साहेब येणार आहेत, नाहीतर हॉटेल सील करणार आहे ते. अहो त्यांचं पाच लाख लोन काढलंय, हा त्यांचा अधिकार आहे ते करायची गोष्ट. नाही नाही काही सांगू नका, आज काही पण करून जमा करा, मला कारणं देत बसू नका आणि मी कारणं ऐकणार पण नाही. हां ठेवतो फोन.
काय लका शिट, अवघडच झाले, काय करावं तीच काय कळना. सुरजाला फोन करतो पहिला. लका भेळ खाते ते, वडापाव खाते ते या, आणि कुशालला का पेमेंट द्यायचं म्हणलं की नाव काढ ना ते. काहीतरी त्याला काहीतरी असतंच की, माणसाने जाणीव ठेवली. काय डबल ऐंशी
जो नंबर डायल केला आहे तो इनव्हॅलिड आहे. कृपया डायल केलेला नंबर तपासा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अमान्य है. कृपया डायल किए गए नंबर की जांच कर लें.
लका कुशाल मला नंबर देते आणि ह्या फोनवर फोन कर म्हणते आणि असलं नंबर लागते. काय रे देवा, किती फसवेगिरी चालली आहे ह्या जगात. लका आता देतो म्हणते ते नंबर, फोन कर म्हणते ते, आणि असा फोन लागल्यावर कसं माणसाने धंदा करायचा कसा? हम्म अवघड झालंय. जाऊ द्या, नाग्याला एक फोन करतो. शेट आलाच ह्या अवदसाचा फोन. सरपंचाचं काय माझ्या वाचून अडतं का काय, माझ्या वाचून पान चालत नाही का तीच काही कळत नाही. सारखं उठलं सुटलं की फोन करतंय, या फोनच उचलत नाही त्यापेक्षा किती वाजवून द्या. हम्म ह्या सरपंचाला काय झालंय, गावचे लात्या पडलेली असते ती, ह्याचं मिटव त्याचं मिटव, हे तर माझंच कोण मिटवना आणि ह्याला काय किंमत देत बसायचं. या उठलं सुटलं की मी फोनच उचलत नाही, किती सरपंचानी फोन करून दे काय करून दे.
राम राम पाटील,
राम राम पाटील.
राम राम.
लय
राम राम.
काय काय आता हे
दिवसांनी दिसला. हो, कुठं आहे कुठं नाही काय? हं?
सणासुदीचं आपलं बसलो का पाहणी तिकडे पाहुण्याकडे ह्याकडे. कस काय दिवाळी झाली, बरी झाली काय?
दिवाळी काय दिवाळी म्हणजे दिवाळी काढायची.
अहो आमच्या तर लय धिंगाणा झाला.
हा हा
काय झालं?
ह्या पोरग्याने फटाकड्याचं ती तसली आणली पोती भरूनच.
हा
नका.
आता का म्हणलं हे काय दिवाळीचा बाजार आहे का काय आहे काय हे?
हं. हा, म्हणजे
हा
म्हणली फटाकडं.
फटाकड्याचा बाजार.
हो.
नंतर पेटवला.
हा.
आम्ही आपलं झोपलो तर जवा कानापाशी आवाज झालाय.
होय.
हं.
आता काय सांगायचं, लयच वाईट खेळ झाला.
तुम्ही तुम्ही लावले का पोराला एक?
हा
आता काय तुम्हाला सांगून ती मी बी सांगून नाही तुम्ही बी ऐकून असलं मेहरबानी वाचून.
हं. हा.
एक तर काय तर सांगते ती सगळी सांगत होती,
हं.
हा
अजिबात दीपावलीत फटाकडा वाजवू नका, दीपावलीच्या फटाकड्याच्या पैशात उलट चांगलं तर काय तर आणून करून खा म्हणून सांगत होती.
हा, असं कोणता?
हो.
उपला उपलारी माणसाला.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय काय बेत आहे?
हे बँकेकडं आलोय. हे सूरज चव्हाणचंच हॉटेल आहे का?
हो हो का काय काम होतं?
काय नाही, त्यांनी लोन घेतलंय, हप्ता भरत नाहीत ते व्यवस्थित टायमिंगवर, त्यासाठी आलोय.
काय राव, या जगात न्याय नाही.
का हो?
अहो मागच्या आठ पंधरा दिवसात मी तुम्हाला कसं साहेब केलं असेल का कमिशन असते हे आम्हाला माहीत नाही. मी गेलो हे टोपीन लिहांगा आमचा बघितल्यावर
हां
आम्हाला म्हणले ते आधार कार्ड पाहिजे, ते उताराच पाहिजे हे आणि असल्या उपनाने माणसाला कुशाला देताय कर्ज. आम्ही तास झालं त्या सांगितलंय आत, तरी अजून आम्हाला अजून ता पाणी तर नाहीच, अजून चेकावा करतोय आणि कवा आणतोय हाटीली असलं त्याचं कसं तुमचा हप्ता भरा तेव्हा ते कुशाला आहे घालाय गेले आत.
हां
बघा गावला तुम्हाला तर बघा
बघू का आता,
हुडका हुडका.
बघा.
बघतो बघतो. लका आता इथं काय आहे रिकवर करायला? सूरज चव्हाण कुठे आहेत?
अ, बोला की साहेब.
राव साहेब, तुम्ही बँकेचा हप्ता ठाकवल्यात दोन, हा दोन हप्ता बाउन्स झालते, कधी रिकवर करणार आहे तुम्ही? हा असं म्हणल्यावर कसं?
करतो करतो साहेब. अहो करतो साहेब, काय झालंय आता कस्टमर नाहीत काय नाही तर.
तसं नाही, दोन दिवसात जर ती पेमेंट नाही जमा झालं ना तर आम्ही काय कायदेशीर कारवाई करणार आहे तुमच्यावरती, सगळं सील करून जाणार आहे.
तसं करू नका, तुमची माफी मागतो साहेब.
अहो माफीचं नाही, माफीचा विषय नाही, आम्ही बँकेकडं आहे, आम्हाला आमची कायदेशीर कारवाई करणारच आम्ही.
फक्त झाला काय विषय?
तुम्ही हप्ता भरा, आम्ही कशाला येतोय तुमच्याकडं?
नाही येत नाही, पण काय झालंय कस्टमर नसल्यामुळे थोडं वेळेस बाहेर आम्ही गेलतो.
हा अहो मग तुम्ही बाहेर कशाला जायचं? आमचा आमचा हप्ता द्या ना तुम्ही. तुम्ही बाहेर जावा ना, तिकडे काय बी करा. तुम्हाला दोन दिवसात जर पेमेंट नाही भरलं तर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे, आम्ही बंद करणार आहे हॉटेल तुमचं.
नाही तसं नका करू, मी एवढ्या दोन तीन दिवसात पेमेंट जमा करतो.
हा मग ते दोन दिवसात करा, नाही तर मग दोन दिवसांनी येऊन सगळं कुलूप लावून जाणार आहे आम्ही.
बरं बरं चालतंय, करतो करतो हो.
हा करा तेवढं.
हो चालतंय. चहा वगैरे काय साहेब?
नको नको चहा, हप्ता भरा फक्त तेवढं.
हा बर.
साहेबाला कसं बोललं हा फाडा फाडा, आणि ह्याने पैसे जर वेळ भरला असता तर एवढं बोललं असतं का?
अहो बरोबर आहे की.
बरं चला आता जातो, आम्हाला काम आहे, तुम्ही वा थांबा आता.
बर पाटील जातो मग आम्ही बी,
हा, जातो आम्ही मग. हा
काय माहित आहे का,
जरा काम आहे आम्हाला बी.
हा
हा
कोणाचा रुपया बुडवू बी नाही कोणाचं काय नाही. बघितलं का कशी अपदा आहे?
मग तसलंच असतं.
हा चांगलं वागल्यावर चांगलंच होतं.
बर जातो. राम राम राम.
हो या बघतो आहे ते
चला.
बरं ये तू
गाड्यात कुठं.
बाहेर आमच्या का कामावर.
बर बर.
का गोटे आहे का नाही कोणास ठाऊक तिच्या आईला कुठं काय.
या सरपंच, राम राम.
हा पाटील, काय लय दिवसात भेट झाली गाडी आपली.
या या, बरं झालं.
बर,
काय सरपंच, काय राव, कुठं आहे, कसं काय काय चाललंय? दीपावली कशी काय झाली, बरी झाली का?
अव काय झालं या, थोडं मी काय कारण असतो लेक इकडे तिकडे गेलतो.
होय.
हा, त्याचं वाईट घराचं ह्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे आपलं गेलतो त्याचं कसं बघायला.
हा
शेवटी आपल्या किती झालं तरी लेख आहे, हा जावंच लागतंय, काय करायचं.
होय की, बरोबर आहे की, बरोबर.
तर गेलतो तिकडे, त्याच्यामुळे उशीर झाला.
हो हो
काय दिवाळी चालली तुमची बी चालली, आमची झाली.
हा
अहो बघा तर दिवाळी म्हणजे दिवाळीच, त्याला काय.
ओ दिवाळी म्हणजे दिवाळी निघताय समज, एवढं आहे.
तुम्हाला मीटर का नाव बिनाव काय आला का
काय हो
गोट्याचं काय?
आईला तरी मी म्हणलो का नाव काय आलं नाही माझ्या, पण जो जो चार पाच दिवस झाला मी त्याला फोन करतोय, फोनच उचला ना तो.
ब- कशाच आहे घालते उचलते काय. आत्ता हो का अजून मी उठलोच नाही ह्या जाग्यावरनं.
हा
आत्ता ती बँकेचे साहेब आलते,
हा
ते त्याचा हप्ता का काय थकले ते राव.
आईला बरोबर हे गोट्याला लाताळे करायचा कधी शेवटपर्यंत थांबणार नाही.
काय ते पोरग सिंह नाही का?
साहेब आलते बँकेचं ना,
आता काय सांगायचं, माझ्या एकटाची गोष्ट आहे.
शंभर टक्के माझा शं जे हे संशय होता का नाही, फोन का उचलत नाही गोट्या, म्हणून बघायला आलोय मी आता.
बरोबर आहे बरोबर
हाय घात.
असेल ते कोण सांगितलं होता च्या ते च्या सुद्धा नाही अजून आम्हाला. ते साहेब बोंबलून बोंबलून गेलं माघारी.
बरं आता काय करू, त्याला बोलू, त्या संग चर्चा करू, काय असेल ते तर हो का.
बर बर
माझं शेवटी काम काय पा पाटील, कसं का होईना पण सर्वांगीचा हात देऊन काय त्याचं दोन पैसे असेल तर बाबा त्याला मदत करून बाबा पुन्हा माझं दे, पण हप्ताभर असं काहीतरी करावं लागेल ना.
होय की बरोबर आहे. हो ब- चालू तर राहील त्या बिचारे.
चालू सर हो
तसं मी मिटावलंय व्हायचं.
बर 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 वा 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 पाटील.
कसं मिटावलंय माहित आहे का?
हा
दिला साहेबाला चढवून
हा काय त्याच्या आईला पाटील तुमचं काम काय करायला गाडी अवघड आहे हा.
लगा म्हणलं अहो, उशीर प- उशीर पडत होते, मग काय झालं, गेलं बोंबलत साहेब माघारी.
हा
का पोर तर काय सीन येते का पाठी सरपंच?
काय मग काय नाही नाही कसं आहे माहितीये का, कर्ज घ्यायचं म्हणलं की आपली ताकद पाहिजे, वेळेवर हप्ता देणं लय गरजेचं आहे.
हा हातरून बघून हातरून बघून पाय पसरावा.
पाय पसराय पाहिजे. मग चल बघू.
हाळी मारायच्या बी बघू पिव
अरे गोठ्या गोठे
हाय का
आल्या का
बोला की सरपंच. राम राम.
आल्या का काय लय चेहऱ्यावर नाराजी आहे, समधी आहे काय?
रा काय लका तो राम राम. बस इथं वाज बस.
हा
अहो काय झालंय सरपंच, तो आहे टेन्शन मध्ये, काय तुम्ही फोन करत होता, काय म्हणताय?
हा मग तेच म्हणलं का फोन काय उचला म्हणून म्हणलं आता डायरेक्ट समस्या जावं हॉटेलवर. हा लय नाराज दिसतोय, काय चेहरा पाडलाय समजा.
नाही काय झालं आता,
हा
नाही आता काय पाटलांनी तर बघितलंयच काय झाला विषय,
हा
होय की
पाटलांना तर सगळं माहित आहे. काय झालं तर बँकेचे साहेब आलते, मग आता मी हॉटेलवरती लोन काढलं किती पाच लाख रुपये.
हा बर
मग ते साहेब आली नाही तसली बोलून गेली, आणि मी आता कस्टमरला सांगून जमतंय का?
बर बर हा
हा कस्टमर इथनं उधार नेतंय, बिसलेरी बॉक्स नेतंय, बाटल्या नेते ते, कुरकुरे नेते ते, किंवा असं काही इतर गोष्टी नेते ते, पण वही ना वहीगच भरली या उधारीनं, आणि उधारी काही निघत नाही. बरं ह्यांना तोंड द्यायला लागतंय साहेबांना, हे तर बरोबर आहे.
आता वही गच भरली ही साहेबाला सांगून जमल का? मग तुला तरी कळत नव्हतं का वही भरावायचे का काय करायचे ती?
नाही नाही नाही,
हा, आता इथं कोण तुला येणार आहे
अहो नाहीच की कोणी येणार.
मग?
पण आता कसं होतंय पाटील आणि सरपंच,
हा.
आता साहेबांना तोंड तर देणं माझं कामच आहे. आणि दुसरी गोष्ट, मी फोन केलं कस्टमरला तर कस्टमर म्हणतंय थांब की आता तर दीपावली झाली या देतो की लाका तुला दमच निघा नका असं करतंय. कसं त्यांना सांगायचं?
काय हप्ता वगैरे किती किती रुपयाचा आहे?
त्यांचा बारा हजार पाचशेचा हप्ता आहे, तर पाच लाख लोन उचललंय, पाच अं, वर्षाची फेड आहे.
हा,
पण आता कसं आहे आपलं अं, चुनू मुनू चुनू मुनू करत करत पैसे साठवून आपलं त्यांचं हप्ता भरतोय वेळेत. पण आता दोन हप्ते बाउन्स झालेत माझं, आता तिसऱ्या हप्त्याला साहेब आलता डायरेक्ट. कुठं आता त्यांना खोटं बोलू?
काय आता बाउन झालेल्या हप्त्याचं त्याची पुन्हा आणखी तुला दंड व्याज भरावं लागणार.
पॅनल्टी हे त्याची पॅनल्टी हे सगळी लागन हे करण
हा
सगळं मिळून किती होईल भरायचा म्हणलं तरी हप्ता?
तर छत्तीस सदोतीस हजार रुपयाच्या आसपास जाईन बजेट. बारा त्रिक छत्तीस, आणि ते वरचं पेनल्टी लागेल एक चार पाच हजार रुपये, म्हणजे चाळीस हजार रुपयाच्या आसपास हप्ता आहे त्याचा.
सरपंच जाऊ दे, चाळीसच धरून चाला.
हम्म. बर.
तुला ह्या बँकेवाने आमचं करू नको, आम्ही वीस वीस हजार तुला देतो आणि ती पुरं करून टाक, पण बंद होऊन देऊ नको हॉटेल.
बर
काय म्हणायचंय?
चालतंय की, तुमच्यासारख्या मोठ्या थोर माणसांचा उपकार असल्यावर मी शंभर टक्के
अव
आ
फेडीन.
असू द्या की पाटील, आपण अशी मदत ह्याला करायचो आणि ह्याने जा असं हरामखोरपणा करायचा म्हणल्यावर जमल का गाड्या?
नाही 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 सरपंच
हा,
मग त्या साहेबाच्या
तसं नाही का.
ह्याला बी भाड्याला थोडी लाज वाटाय पाहिजे.
आधी साहेबाच्या आधी आम्ही कुलूप लावू ना.
हो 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 चालतंय चालतंय चालतंय
हा मग तू लाख तयारीला आम्ही करतो काम तुझं.
तू आमचं पैसे कसे देणार आम्ही तुला दिल्यावर?
चालतंय. नाही
आम्हाला व्याज बीज तुझं काय नको.
हो उसन
तू
नाही हो का, आज ना उद्या कसं आहे टोया वाढत्यान, आपल्या गावात टोया येतात ऊस तोडायला हे, मग कस्टमर वाढतं आणि कस्टमर वाढल्यानंतर चार रुपये शिल्लक ठेवून ठेवून तुमचं वीस हजार यांचं वीस हजार रुपये हळूहळू देऊन टाकेल.
उसन
पण लय उपकार होते ना माझ्यावर.
उप
उपकारासाठी नाही चाललं, हे एक माणुसकी बघायची आहे.
नाही बरोबर नाही करतो तुमचं पैसे
माणूस की बस बस.
काय उपकाराचं काय काय काढू नको तू, उपकाराचं बोलू बी नको.
नाही देतो तुमचं कसं का होईना पैसे मी हळूहळू थोडं थोडं होईना देतो. पण आता कसं आहे हो, बघितलं का माझी वहिना वैगच भरली, माणसाला कुठवर तोंड देऊ आणि माणूस म्हणतोय देतो आणून तुला दमच नाही का
पाटील हे बऱ्याच वेळा आपण ह्याला वर काढायचा प्रयत्न केला, ह्या ह्याला असं करतंय का, ह्याला काय अर्थ आहे का नाही?
आता
पण आता काय अडचण येते
हा,
असू दे असू दे, आता एवढे बार बघू काय
ते.
कडाई मोठीपणा असला आता दिवाळीचा टायमाला खास खोळी काहीतरी केली असते त्याला
होते.
अहो मी सामान,
फटाकडं वाजव, काय फटाकडे इतके मोठा आणून करायचं करायचं दहा हजाराचं फटाकडे पण झालं का रे?
राईट तुम्ही बोलला राईट, ही पोर
हा,
अहो आता पोरं ही पोरं ही आलते कपडे
फुगीरच आहे वाईट.
अरे काय पोर आली काय झाली म्हणून काय मस आता भाचं आलं असलेलं भाजी आले त्याला.
घेतले, आता ते नादाच्या भरात नाही ना समजलं कितीचं फटाकडं बनवलं कपडे घेतले काय, आता येते बघायला, आता येते बघायला.
मग आता आता काय करायचं? कीर्तनकार काय सांगते काय पाटील?
बरोबर आहे बरोबर आहे. फटाकडे वाजवूच नका म्हणून सांगितलं होतं.
हो
आता बाचा ऐकनातच वाजवायचे ते वाजवायचे ते.
बाच्याचं काय कायच असतं,
बरं कपडे झाले दहा दहा बारा बारा हजार रुपयाचे. हा बरं दुसरी गोष्ट नाही घ्यावं तरी पंचायत आहे आणि घ्यावं तरी पंचायत आहे.
जाऊ द्या मार्गाला लाग आता.
बर, तुमची ती म्हण आहे की काय आपलं स्वतःच बघितलं पाहिजे किती रे.
प- अहो ते किती वेळा सांगितलं ह्याला बाबा, हातरून बघून पाय पसरत जा, हातरून बघ, पण काय नाही ते बी पार हातरून फाटलं तरी ते पायच पसारतोय म्हणल्यावर तर काय करायचं.
हा, ही त्यांची मन ध्यानात ठेवली पाहिजे.
नाही, चूक माझ्या चांगली ध्यानात आली. इथनं पुढे अशी चूक नाही होणार सरपंच आणि पाटील. कारण की कसं होतं या, आपण कधी आपला हातरून किती आहे बघत नाही आणि ते मोकार पाय पसरत बसतो आणि ते वाढल्यानंतर येते पोट मोठं होतं या.
बरं पाटील, माझ्यापाशी आता काय ह्याच्यापाशी रोख द्यायला पैसे नाही, तर मला बँकेत जावं लागतं.
चला. बर.
तुमचं असेल ते तुमचं द्या त्याच्यापाशी, माझं मी कार्ड आणून त्याला देतो.
देतो त्यांचं दोन दिवसात मी बँकेचं नील करून देतो.
आणि ते आपणच आमच्या आप- आमचा आम्हाला बोलवून घे आणि मग ते बँकेला साहेबाला बोलवून पैसे भरतो.
बरं बरं चालतं, तुम्हाला घेऊन बोलवतो, त्या साहेबांना बोलवतो.
काय तुझ्याकडे का भरोसाच राहिला नाही.
काय करा, उद्या तुम्ही या पैसे घेऊन, मी बी येतो
देतो देतो.
हा.
उद्या समक्ष जाऊन आपण तिथंच भरू.
हा,
चालेल, लय उपकार होते ना सरपंच.
चला.
उपकाराचं का बोलूच नको काय अजिबात असलं उपकार नाही काय नाही, आमचं कर्तव्य करतोय आम्ही.
या चहा चहा.